समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज परिसरात सलग 3 दिवस संततधार पाऊस पडत आहे. या पावसामुळे नदी नाले ओढे ओसंडून वाहत आहेत. या पुराच्या पाण्यामुळे कुमठे येथे सुमारे 5 तास वाहतूक ठप्प झाली, तर नायकाचीवाडी येथे गाव ओढ्याला आलेल्या मोठ्या पुरामुळे वडूज रहिमतपूर रस्त्याला जोडणाऱ्या पोहोच रस्त्यावरील पुलाचा बहुतांशी भाग खचलाय. तर पुराच्या पाण्यानं ओढ्याकाठी असलेल्या स्मशानभूमी शेडचं मोठं नुकसान झालंय. पुलावरून बराच वेळ पाणी जात असल्यानं या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. तर एसटी बस अडकून बसल्यानं शालेय विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागला. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या नुकसानीची तातडीने पाहणी करून पंचनामे करावेत, तसेच पूल आणि स्मशानभूमी दुरुस्ती संदर्भात तातडीने हालचाली करावेत अशी मागणी माजी सैनिक संजयराव जाधव यांनी केली आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत जाधव, माजी उपसरपंच संतोष जाधव, दत्तात्रय पडळकर, सुशांत कदम आदी उपस्थित होते. पावसामुळे नागाची कुमठे सिद्धेश्वर कुरोली रस्त्याच्या पुलावरून पाणी गेल्यामुळे 5 तास वाहतूक ठप्प होती. कुमठे कुरोली रस्त्यावरील पूल हा अरुंद असून उंचीला कमी आहे. त्यामुळे रात्री आलेल्या पावसानं कुंभेश्वर मंदिरासमोरील अरुंद पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी गेले. त्यामुळे 4 ते रात्री 9 पर्यंत वाहतूक बंद होती. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांचे आणि ग्रामस्थांचे मोठ्या प्रमाणात हाल, लोकांचे जनजीवन विस्कळीत झाले. भविष्यात मोठा पाऊस झाल्यास पुराचं पाणी मानवी वस्ती लगत जाऊ शकतं. तसेच गंजीचा माळेकडे वस्तीवर जाणाऱ्या लोकांचा संपर्क तुटू शकतो. त्यामुळे सदर पुलाची उंची वाढवण्यासंदर्भात संबंधित विभागानं पाहणी करावी आणि पुलांची उंची वाढवावी अशी मागणी कुमठे आणि कुरोली येथील ग्रामस्थांकडून होतीये.
हा नायकाचीवाडी ते सातारा रोडला जाणारा हा रस्ता मुख्य रस्ता असल्यामुळं या रस्त्याची अवस्था अतिशय बेकार झालेली आहे. कालच्या पावसानं हा रस्ता अतिशय दैनंदिन अवस्था झाली, कारण पूर एवढा आला होता की एसट्या 6 तास ते 7 तास काल बंद होत्या. त्यामुळं गावातून जे बाहेर नागरिक गेलेले ते तिकडे बाहेर अडकून पडले आणि गावातल्या नागरिकांना बाहेर जाता नाही आलं. शिवाय शाळकरी मुलांना एक ST सेवा असते, ती STसुद्धा आम्ही माघारी पाठवली, कारण या येणाऱ्या पुलावरून रस्ता खराब असल्यामुळं वाहून जाण्याची शक्यता होती, त्यामुळे ST परत माघारी पाठवली. तर आम्हाला सरकारला अशी विनंती आहे की या रस्त्याचे फार दुरवस्था पाहता हा रस्ता खालून कॉन्क्रीट करून भरून घेऊन हा रोडच्या लेवलला मोठ्या प्रमाणात मोरीचा पूल करून हा रस्ता व्हायला पाहिजे. आणि ही अवस्था आम्ही बरेच दिवस पाहतोय, रस्ता हा नसल्यामुळं फार दैनंदिन अवस्था आहे. तर लवकरात लवकर शासन रस्ता कसं करेल याकडं आमचं लक्ष आहे. तरी लवकरात लवकर आमच्या विनंतीला मान ठेवून हा रस्ता व्हावा, हे पूल व्हावा अशी आमची मागणी आहे. केला.
नावात.
आता हे जर एवढं जर खचलं का नाही, तुला सांगतो रात्री
आपल्या शरद नाना
जे ह्याच्यात जर गेलं तर काय राहतं शिल्लक?
किती वाजता आला रे?
सकाळी. काय बाकी याला काय किती काळजी आहे बघा.
तात्याचं घेताय जरा.
हा, घे की,
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि रविराज महामुनी, कुमठे/नायकाचीवाडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.